नमस्कार, मी रेणुका नाडकर. समर्थन लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. palghar जिल्हा परिषदेच्या शाळांना निकृष्ट धान्य पुरवठा, महामार्गावरील खड्ड्यांमुळे वाहतुकीला ब्रेक, अवजड वाहनांना बंदी तरीही सर्रास वाहतूक, नालासोपाऱ्यात गांजा चरस विक्री वाढली, नवली रेल्वे फाटक 10 फेब्रुवारीपर्यंत बंद, युवा सेना व जिजाऊ संस्थेतर्फे मतदार नोंदणी. आणि आता घेऊयात बातम्यांचा सविस्तर आढावा. palghar जिल्हा परिषदेच्या शाळांना निकृष्ट धान्य पुरवठा. palghar जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांना मध्यान्ह भोजनासाठी पुरवण्यात येणारे धान्य निकृष्ट दर्जाचे असल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची भीती पालकांनी व्यक्त केली आहे. असे प्रकार अनेक शाळांमध्ये घडत असून palghar जिल्हा परिषदेच्या शाळांना पुरवले जाणारे धान्य हे ठेकेदाराकडून निकृष्ट दर्जाचे पुरवले जात असल्याचे बोलले जात आहे. महामार्गावरील खड्ड्यांमुळे वाहतुकीला ब्रेक. मुंबई अहमदाबाद महामार्गावर घोडबंदर परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. 2 तासांचे अंतर कापण्यासाठी 4 ते 6 तास लागत असल्याने वाहन चालकांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. palghar जिल्ह्यातून मुंबई किंवा ठाण्यात जाणाऱ्या रुग्णवाहिकेवर मोठा परिणाम होत असून घोडबंदर रोडवर असलेल्या खड्ड्यांमुळे वाहतूक मंदावत असल्याने वाहतूक कोंडीची समस्या वाढली आहे. अवजड वाहनांना बंदी तरीही सर्रास वाहतूक. virar पूर्वेकडून पश्चिमेकडे नागरिकांना तसेच वाहन चालकांना जाता यावे याकरता उभारण्यात आलेल्या उड्डाण पुलावरून अवजड वाहनांना प्रवेश बंदी असून अशा आशयाचे बोर्ड आणि बॅरिकेड देखील लावण्यात आले आहेत. तरी शहरातील चालक हा नियम जुगारून या उड्डाण पुलावरून सर्रास वाहतूक करत असतात. त्यामुळे काही टेम्पो बॅरिकेडमध्ये अडकून वाहतूक कोंडी होते. त्यामुळे या उड्डाण पुलाच्या ठिकाणी वाहतूक पोलीस नियमित ठेवण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. नालासोपाऱ्यात गांजा चरस विक्री वाढली. नालासोपारा मोरेगाव आणि परिसरात गांजा व चरस विक्री वाढली आहे. अनेक ठिकाणी गांजा व चरस सेवन करणारा व्यक्ती बसलेल्या असल्याने सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होत आहे. नोकरी, व्यवसाय आणि कामधंद्यानिमित्त सकाळी गेलेल्या महिला आणि पुरुष सायंकाळी याच मार्गावरून परत असल्याने त्यांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे या परिसरात रात्रीच्या वेळेस गस्त वाढवण्यात यावी अशी मागणी माजी नगरसेवक किशोर पाटील यांनी केली आहे. नवली रेल्वे फाटक 10 फेब्रुवारीपर्यंत बंद. palghar मधील नवली रेल्वे फाटक भागात समर्पित रेल्वे मालवाहू प्रकल्प व रेल्वेवरील उड्डाणपुलाचे काम सुरू असल्याने हे फाटक 10 फेब्रुवारीपर्यंत वाहतुकीकरता बंद ठेवण्यात येणार आहे. फाटक बंद केल्याने रेल्वे स्थानकामार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून उड्डाणपुलामार्गे नागरिकांना प्रवास करावा लागणार असल्याने palghar शहरात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. युवा सेना व जिजाऊ संस्थेतर्फे मतदार नोंदणी. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्या असून विविध पक्षांचे नेते व पदाधिकारी आतापासूनच जोरदार तयारीला लागले आहेत. मतदार नोंदणी व आपल्या मतदारसंघातील मतदारांना जाऊन भेटणे असे कार्यक्रम आपापल्या वॉर्डात राबवण्यात येत आहेत. उद्धव ठाकरे गट युवा सेनेचे palghar जिल्हा चिटणीस निशांत विलास बिर्जे यांनीही मतदार नोंदणी करायला सुरुवात केली असून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट युवासेना व निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संस्थेच्या विद्यमाने नवघर माणिकपूर शहरातील मानव मंदिर साईनगर विभागामध्ये आभा व आयुष्यमान कार्ड शिबिर आयोजित करण्यात आले होते. निशांत बिर्जे यांच्या पुढाकाराने नवीन 96 मतदार नोंदणी केली गेली. या कार्यक्रमाला शिवसेना शहर समन्वयक विलास बिर्जे, जयराम राणे, श्रद्धा राणे, प्रदीप विचारे, युवासेना विधानसभा अधिकारी कौस्तुभ म्हात्रे, युवासेना नवघर माणिकपूर शहर पदाधिकारी आयुष रसाळ, गौरव शिरसेकर, अब्बास कांजी, जोशुआ LG उपस्थित राहून मोलाचे सहकार्य केले. अशाच प्रकारे समर्थन लाईव्हचे बातमीपत्र पाहण्यासाठी तसेच इतर विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.